गरम ह्याच्यामध्ये सोडूया, ते थंड टेम्परेचर निघून जाईल. आता ह्याला हे हे पण उकळलेले आहे पनीरचे लागणारे साहित्य. आता ह्याला आपण बंद करूया गॅस, त्याला थोडंसं झाकून ठेवूया. आता तेल ओतून घेऊया मध्ये. तेच पान नाही काय केलं, थोडीशी मोहरी टाकूया. लागणारे साहित्य जिरे, शहाजिरा, छोटी विलायची, मिरे, लवंग, दालचिनी हे मध्ये सोडूया. अद्रक लसणाची पेस्ट त्यामध्ये सोडूया, अद्रक लसणाची पेस्ट. आता इकडे काढून घेऊया PaneerMasala, थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि थोडीशी लाल मिरची. पूजा जेवली का? हो. आता ही भाजी खूप घाई गडबडीत होईल.
आता हे पावशेर पनीर आणलेलं होतं, त्या पावशेर पनीरसाठी मिरची एवढीशी छोट बारीक थोडीशी घेतली मिरची, चमचाभर, एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि हे PaneerMasala. अशा प्रकारे मस्त खरपूस तळून घ्यायचं. धर, तळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे मसाला सोडूया आपण. आता हे ग्रेव्ही आहे आत टाकून घेऊया. थोडंसं ग्रेव्हीमध्ये पाणी करूया जरा. आता हे ग्रेव्ही आहे ते आत सोडूया ग्रेव्ही. पाणी चांगलं होतं का? कोणतं? ठीक थोडी सांगायला चांगलं. एक चांगली उकळी देऊ आपण, छान गदगद उकळी देऊ, नंतर पनीर सोडू. मस्त असे उकळी आलेले आहे. आता ह्याच्यामध्ये पनीर सोडूया. इकडं पण टाकू असं. आता हे पनीर गरम पाण्यामध्ये थंड निघून गेलेलं आहे, त्याचं थंड टेम्परेचर. आता मध्ये सोडूया आपण पनीर. बारीक गॅस करूया.
आता अद्रक लसणाची पेस्ट काढून घेतली पनीरच्या भाजीसाठी. काढून घेते आता हे साहित्याला, काजू बदाम जे असतील ते साहित्य काढून घेते मी मिक्सरमधून. आता अद्रक लसणाची पेस्ट काढून घेतली पनीरच्या भाजीसाठी. तर आज मी बनवणार आहे पनीरची भाजी. तर हे पनीरचे तुकडे, तर ह्याला मी तळून घेणार नाही, तर ह्याला मी गरम पाण्यामध्ये सोडणार आहे. थोडं गरम पाण्यामध्ये त्याचं थंड टेम्परेचर निघून जाईल. अशा प्रकारे मी गरम पाण्यात करायला ठेवलेलं आहे. आणि ह्याला लागणारे साहित्य ह्याच्यात तीळ, खोबरं, मगजबी, कांदा आणि टोमॅटो. अशा प्रकारे मी थोडंसं नॉर्मल उकडून घेणार आहे. कोण कोण भाजून घेतं, पण मी भाजून नाही घेत, अशा प्रकारे उकडून घेते मी. ह्याच्यामध्ये सगळंच आहे ते काजू, तीळ, खोबरं आणि मगजबी. तर आता सुरुवात करूया आपण पनीरच्या भाजीला. तर अशी झाली आपली पनीरची भाजी. जास्त तेल नाही काय नाही, आता जसं थंड होईल तसं तसं तेल सुटन. पनीरची भाजी मस्तपैकी. चल टाकूया आता ह्या लोकांसाठी.